तर फ्रेंड्स, काल मी जोडवी आणायला गेलेली आणि मी जोडवी घेतलेली आहेत. तर आत्ता जोडव्या म्हणजे सगळ्याच चांदीची प्राईस वाढली आहे. नाहीतर माझं असं होतं की मला दोन घ्यायच्या होत्या डिझाईन, मला दोन डिझाईन आवडलेले वेगवेगळ्या. पण आता बघूया, एक 2-3 महिन्यानंतर मी घेईन, पण एक घेतली आत्ता. तर चला मी तुम्हाला दाखवते की मी कोणती घेतली डिझाईन, पण ती मी आत्ता नाही दाखवणार. आत्ता मी कामावरती व्हिडिओ शूट करते, कारण काल माझा मूड नव्हता व्हिडिओ शूट करायचा, कारण मी लय लय फिरलेली जोडवची डिझाईन शोधायसाठी, कारण मला जशी माझी जुनी होती तशीच सेम हवी होती. आता तुम्हाला जुन्याची पण दाखवते, आणि कारण ते जुनं तुटलेलं आणि ते फक्त 400 रुपयाला भेटलेलं जोडवी, आणि हे 400 पण नाही, I think 450 कमीच भेटलेलं, 400च्या आतच, एकदम पातळ नाजूक होती. पण आता त्याचीच प्राईस वाढवून आता ती जोडवी आम्हाला 650ला बसली. थोडीच डिफरंट आहे, तुम्हाला दोन्ही पण दाखवते. तर चला दाखवते मी तुम्हाला, पण आत्ता नाही दाखवणार, संध्याकाळी दाखवणार आहे घरी गेल्यानंतर मी, कारण मी आत्ता कामावरती आहे. तर नव्याची पण संध्याकाळी दाखवते आणि जुन्याची पण दाखवते. आणि आज सकाळी मी तेल लावले चपचपीत, कारण मला केस धुवायचे होते. आणि मी काय केलं, तेल लावलं आणि म्हटलं वर्कआउट करावं, पण काय माहीत का माझा मूड नव्हता, कारण माझा तो मूड रोहितने खराब केला होता. मग मी झोपली परत जाऊन, म्हटलं नकोच काय करायला. आणि डायरेक्ट 10 वाजता उठले आणि न आंघोळ करता आली आज मी कामावरती. आज घरी गेल्यावर करणार आहे आंघोळ, मग केस पण धुणार आणि सगळंच. तर चला भेटूयात आपण घरी गेल्यावर. तर फ्रेंड्स, आत्ता मी घरी आले आणि साफसफाई वगैरे केली, साफसफाई झाली सगळी सगळी साफसफाई. म्हटलं तर आज नको साफसफाई वगैरे क्लीन करताना शूट करायला, कारण रोज साफसफाई साफसफाईचेच व्लॉग पडते त्यामुळं. तर आता आंघोळ आज सकाळी मी गेली नव्हती, तुम्हाला म्हटलं मी पारुश आले, तर आल्या मी केले आत्ता. आणि आता डाळ भात लावणार आहे, कारण चपाती आणि भेंडी केली रोहितसाठी, मी डाळ भातच खाणार आहे फक्त. तर चला तोरण बनवायचं मला मस्तपैकी, ते आजच्या व्लॉगमध्ये टाकेन किंवा पुढच्या पाडव्याच्या व्लॉगमध्ये टाकेन, माहीत नाही. किंवा हा अगोदर पडेल, नंतर पडेल आणि पाडव्याचा अगोदर पडेल, असं पण व्लॉग मलाच माहीत नाही मी कोणता अगोदर टाकणार आहे. वेळ भेटला तर हाच उद्या पोस्ट करेन नक्कीच मी. तर चला आता स्ट्रेटनिंग करणार आहे थोडीशी केस म्हणजे नॉर्मली, आणि सकाळी परत एकदा करणार आहे, तर तेच करते आत्ता अगोदर. तर फ्रेंड्स चला, मी तुम्हाला म्हटले मी जोडवी घेतलेत, तर जोडव्यांबद्दल मी रोहितला सांगितले नव्हतं आणि मी गेले आणि जोडवी घेतले. आणि मी खूप खूप दुकानं शोधले ता, म्हणजे मला जशी हवी होती ना तशी डिझाईन शोधण्यासाठी ना मी 7-8 दुकानं फिरले. आणि रोहितसोबत जर गेले असते ना तर रोहितने 1-2 दुकानात जर मी चूज केलं असता नाही नसतं ना सापडलं, मला रोहितने शिवाय देऊन माघारी आणली असती घरी. हा मला माझ्या नवऱ्यावरती फुल कॉन्फिडन्स होता, म्हणून मी रोहितला घेऊन नव्हते गेली जोडवी घ्यायला, माझी मीच गेले, कारण मला हवी होती तशीच जोडवी, कारण मला एवढी आवडायची ना ती जोडवी खूप. आणि ती तुटलेली आहेत. तुम्हाला दाखवते डिझाईन आता जुन्या पण जोडव्यांची. मी आत्ता पण सापडत नव्हती, शोधलेत खूप तेव्हा सापडले. तर चला दाखवते तुम्हाला. मला आंघोळ केली ना खूप असं म्हणजे केस धुतले तर खूप फ्रेश वाटतं, आंघोळीचं पण काय नाही, पण केस धुतले ना खूप फ्रेश वाटतं. म्हणजे सगळ्याच मुलींना वाटत असेल, पण मला पण वाटतं. चला आता फक्त आता हळूहळू सोन्याचं कानातलं करायचं <laughs> छोटंसं डेली यूजला. तर चला दाखवते तुम्हाला.
मी खूप साऱ्या डिझाईन पाहिल्या बरं का, 7-8 दुकानं हिंडले फक्त मला हवी तशी जोडवी घेण्यासाठी. आणि ह्या जेवढ्या जेवढे मला जोडवे आवडले ना त्या सर्वांचे मी व्हिडिओ काढून घेतले, कारण मला सगळेच आवडले, पण घेऊ शकत होती एकच, म्हटलं ते नंतरनी घ्यावं. तर हे आहेत बघा माझी जुनी जोडवी, जी की मला खूप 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 जास्त आवडायची, तुम्ही विचारसुद्धा नाही करू शकत एवढी. पण ती तुटली, कारण त्याची ना पातळ होती थोडीशी ते, त्यामुळे ना म्हणजे एक वर्षभर वापरली मी, पण त्यानंतर नाही तुटले. तर ती जोडवी लग्न झाल्या झाल्या एक 4-5 महिन्यानंतरने आम्ही केलेली होती, म्हणजे जी घरच्यांनी केली होती ती मोडली मी आणि अशी डिझाईन घेतली, कारण घरच्यांनी केलेली ती खूप मोठी होती आणि तशी मला आवडत नव्हती त्यामुळे. आणि मला तशीच सेम जोडवी हवी होती, कारण मला ती माझी जुनी जोडवी खूप आवडत होते. तर खूप 7-8 दुकानं शोधल्यानंतरनी मला तशीच थोडी थोडी डिझाईन सापडली. तर बघू शकता हे डिझाईन तुम्ही. हा मला असा खडा पण हवा होता वरती ग्रीन कलरचाच, ग्रीन किंवा रेड असता तरी चाललं असतं मला, पण हवा होता, जो की नाही भेटला. पण ठीक आहे, आता त्याच टाईप नाहीत भेटू शकणार आपल्याला. ते दुकानदार पण बोलले तुम्हाला जसे हवे तसे तर नाही भेटू शकत, त्या टाईप भेटू शकतात, 19-20 का फरक होगा. तर हा आहे बघा 19-20चा फरक. पण मला माझी जुनीच जोडवी खूप आवडते, मी तशीच जपून ठेवलेत ती. त्यानंतर आहे ना मी खूप दिवस झालो आहे ना पायांकडं अजिबात लक्ष दिलं नाही, नखेसुद्धा खूप वाढले, नेलपेंट चेंज केलं नव्हतं, काही नाही, काहीही नाही, नुसतं आपलं काम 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 असं चाललेलं. तर उद्या पाडवा होता, त्यामुळे मग म्हटलं की करावं आज थोडं तरी. ही जुनी जोडवी माझी मला काढायला खूप प्रॉब्लेम होतो, निघतच नाहीत पटकन, पण काढली शेवटी कशी तरी. मला जोडवी खूप आवडतात, त्यामुळे मी जोडवी कधीच काढत नाही पायातून. त्यानंतर नेल पेंट रिमूव्ह केलं, कारण नेल पेंट पण खूप दिवस झालं मी चेंज केलं नव्हतं. मला नखे पायांची वाढवायला खूप छान वाटतेत पण आणि दिसतात पण आणि आवडतात पण. तर असं ते कॉम्बिनेशन मिक्स झाले सगळे वर्ड्स. तर मला नखे वाढवायला खूप जास्त आवडतं बघा, पण ह्यावेळेस मी अजिबात लक्ष दिलं नव्हतं, त्यामुळे नखामध्ये सुद्धा खूप घाण झालेली होती आणि शेपच पूर्ण राहिला नव्हता आणि नेलपेंटसुद्धा खूप खराब झालं होतं. त्यामुळे म्हटलं जर आज मस्तपैकी बसून क्लीन करावं सगळं.
तर कोणी मला कमेंट्स करणार नाही आहे नखात किती घाण आहे किंवा काय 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 काय, कारण मला वेळ नव्हता भेटला. आणि या पाडव्यामुळे तर आता पाडव्याला करूया पाडव्याला करूया असं करत मी खूप माहिती आहे का कामं पेंडिंगला ठेवली. मला मेहंदी लावायची होती केसांना, ती पण म्हटलं पाडव्याला लावूया. परत मी हे पायाचं सुद्धा पेडिक्युअर करायचं होतं, ते सुद्धा म्हटलं पाडव्याला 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 असं करत करत ढकलत ढकलत एक महिना गेला. आणि पाडव्याच्या टायमिंगला आम्हाला वेळसुद्धा नव्हता सीझनला, खरं खूप कंटाळा यायचा. आता आम्ही रिलॅक्स झालो आहे, पण तरी पण पाडव्याच्या टाईमला एवढा वैताग आलेला ना, खूप खूप जास्त वैताग आलेला, कारण कस्टमर खूप होते. तुम्ही बघितलंच असेल व्लॉगमध्ये. आणि ही पण जोडवी घेताना ना खूप मोठा प्रॉब्लेम झालता. प्रॉब्लेम झालता म्हणण्यापेक्षा झाला असं की त्यांनी मजुरी खूप सांगत होते, ते 300 रुपये मजुरी सांगत होते. एका दुकानात गेले तर त्याचे थोडं समथिंग डिफरंट होता आणि तेवढेच ग्रॅम होते. हे चार ग्रॅमचे आहेत, तर त्याच तेवढ्याच ग्रॅमचे आहे ना मला 550ला सांगितले आणि ही बाई 650ला म्हणत होती. तर त्या 100 रुपयासाठी मी एवढे दुकानं पालथी घातले, कारण मला तशीच डिझाईन हवी होती. म्हटलं ही लेक जास्त सांगतात, पण नंतरनी म्हटलं की मला सापडलीच नाहीत कुठल्या दुकानात हवी तशी. मग म्हटलं आता ठीक आहे, 100 रुपयासाठी ती जोडवी नाही जाऊन देऊ शकत मी, एकतर खूप मुश्किलीने सापडले होते. तर त्यानंतर इकडं मग पॉपचं नेलपेंट लावलं. तर मी एवढं महाग नेलपेंट पहिल्यांदाच घेतलेलं आहे बरं का, म्हणजे 2 घेतली, नाहीतर मी आपली जास्तीत जास्त 40-50वालीच नेलपेंट लावलेत, त्याच्यावरती नाही. पण हे पहिल्यांदा मी 120वालं नेलपेंट लावत आहे पायांना, जो की रंग मी परत मला आवडला नाही. का माहिती आहे का, म्हणजे असं नाही आवडलं नाही, हातांसाठी घेतला आहे, पण मी ऑलरेडी एकदा पायांना लावून झालेला, जो की मला आत्ता अजिबात लावायचा नव्हता, पण मी का लावला तेच मला समजलं नाही. पण ठीक आहे, आता चालायचं. तर आता मी चेंज करणार आहे तो रंग. आणि ही माझी जुनी जोडवी आणि सासूबाईंनी पण केलेले तुम्हाला लास्ट टाईम दाखवलेत. तर ती एक होती, ती जास्त मोठी आहेत, ती म्हटलं असं गावाला वगैरे किंवा साडीवरती घालायला चांगली वाटते. तर ही आहेत सासूबाईंनी केलेली जोडवी. तर ही मी असे सणासुदीला किंवा साडीवरतीच घालणार आहे. मला जोडव्यांचं कलेक्शन करायला खूप जास्त आवडतं. अजून खूप सारी जोडवी मला घ्यायची आहेत आणि जेव्हा जेव्हा घेईन तेव्हा तेव्हा मी तुमच्याशी शेअर करीन, कारण मला अशी वेगवेगळी जोडवी घालायला खूप जास्त आवडतं. तर ही एवढीच जोडवी आहेत माझ्याकडे, 3-4 जोड, जे की मला अजून छान असं कलेक्शन करायचं आहे जोडव्यांचं. तर आत्ताशी 3-4 झालेत, पण माझ्या आवडीचेच, असंच नाही की कलेक्शन करायचं आहे म्हणून घ्यायचे आहेत. तर मला जे आवडतात तेच घ्यायचे आणि त्याच टाईपमधून घ्यायचे. तर नेलपेंट लावल्यामुळे थोडासा मला प्रॉब्लेम येत होता जोडवी घालण्यासाठी, पण नंतर मी ती ॲडजस्ट केली. आणि रोहितला सांगितलं नव्हतं, त्यामुळे मला माहीत नव्हतं रोहितचं रिॲक्शन कसं येईल, पण काही नाही म्हटलं, वा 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 असं केलं फक्त. तर चला भेटूयात आपण अजून एका नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.